We have been happily unmarried for so many years. The biggest question we knew would come up is why?
हं.
<laughs> Why now? <laughs>
हां.
ती आधीपासूनच सूनच होती. म्हणजे अ, माझ्या आईचं तिच्यावर माझ्याहून जास्त प्रेम आहे असं मला लक्षात यायला लागलंय. म्हणजे काय, झाडाचा ओंडका होता पडलेला, त्या ओंडक्यावर सगळे सिनियर्स बसले होते, बाकीचे सगळे गवतात बसले होते. आम्ही एका झाडाखाली उभे राहिलो आणि आम्ही फक्त वचन दिलं की कसं एकमेकांचा सांभाळ करू आणि मग आमच्या आयांनी आमच्या कागदपत्रांवर सह्या केल्या.
आणि फायनली सून झालीयेस. काय फील करतेस? <laughs>
Same. Me आनंदात.
आनंदात आहेस.
ती ती आधीपासूनच सूनच होती. म्हणजे अ, माझ्या आईचं तिच्यावर माझ्याहून जास्त प्रेम आहे असं मला लक्षात यायला लागलंय.
किती छान.
त्याच्यामुळे अ, सून फॅक्टर खूप आधीच, व्हेरी सून <laughs> असं झालं.
हां, व्हेरी सून. हां.
अ, तर अ, पण त्याचं कारणही आहे, म्हणजे ती जास्त I think काळजी घेते माझ्या आईची, त्याच्यामुळे तिचं जास्तच प्रेम आहे तिच्यावर.
किती छान. पण अनेकांना माहितीही नसेल तुमचं इतक्या वर्षांची ही relationship, तुमचं लग्न झालेलं नाहीये.
राइट.
अनेकांना असं झालं, अरे लग्न झालंय, तुम्ही लग्न केलंय आता, असं रिएक्शन आलंय सारंग?
हो. हो, अ, शंभर टक्के अशा रिएक्शन्स आल्या, कारण अ, तसं आम्ही वोकल होतो की आम्ही लिव्ह इन relationship मध्ये आहोत, आम्ही एका विशिष्ट पद्धतीत विश्वास ठेवतो आणि अजूनही आमचा त्याच्यावरच विश्वास आहे.
हां. बरोबर. हं.
म्हणजे काही का कारणं जर का आली नसती आयुष्यात तर आम्ही कदाचित कधीच कागदपत्र केली नसती. कारण आम्ही लोकांना कायम सांगायचो की आम्ही दोघांनी मिळून आत्तापर्यंत जेवढे कॉन्ट्रॅक्ट साईन केलेत, माझ्या मताने कुठल्याच लग्न <laughs> झालेल्या couple नी केले नसते, कारण आमची कंपनी एकत्र आहे.
हां. अच्छा. हो.
आमच्या दोन कंपनीज आहेत, आमचे जवळपास पाच सहा चॅनल्स आहेत. त्यामुळे कागदोपत्री अजून काय बांधून ठेवणार आम्हाला, असा प्रश्न होता.
बरोबर.
आणि सामाजिक दृष्टीने तर आम्ही इतके वर्ष एकत्र आहोत, सगळ्यांना माहिती आहे आमचं नातं काय, तर सामाजिक दृष्टीने पण काय बांधून ठेवणार अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अ, लोकांना हे कधी कन्फ्युजन होतं की इतकं की हे म्हणजे म्हणजे लग्न केलं म्हणजे आत्ता इतके दिवस काय चाललं होतं असं.
काय चाललं होतं?
तर खूप साऱ्या कमेंट्स आल्या अ, तशा, पण I think I am glad की त्यांच्यापर्यंत आता जे काय आहे तो प्रवास पोहोचतोय हळूहळू.
हां. आणि तुमच्या लग्नाबद्दल खूप बोललं जातंय. थ्री डेज जी काही वेडिंग होती, वेगवेगळे रिच्युअल्स होते. प्लीज मला त्याच्याबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचंय. म्हणजे तुमच्या हातावरचा टॅटू असेल, <laughs> तुमचे कपडे असेल किंवा ते तुमचं आवडतं झाड असेल, सगळ्या गोष्टींबद्दल बोललं जातंय.
हो. हो.
तीन दिवस कसे होते?
सो सिम्पल होतं. आम्हाला तीन दिवस खरं तर लग्न हा मुद्दा नव्हता. तीन दिवस आमच्या फॅमिलीजनी एकत्र वेळ घालवावा अशी इच्छा होती.
राईट.
तिच्या घरचे असं करतात की मी मी जवळपास आठ नऊ वेळा आता कॅनडाला गेलोय. त्यांच्या घरी कुठलाही वाढदिवस असेल, अ, कुठलाही मदर्स डे असेल किंवा काही असेल, अ, तर भरपूर लोक जण मिळून सगळे मिळून स्वयंपाक बनवतात, सगळे मिळूनच अ, गोष्टी करतात. म्हणजे असं काही बाहेरनं मागवलंय किंवा असं काही नसतं.
अच्छा.
सगळं म्हणजे धुणे, हां, सगळं स्वतः बनवायचं, स्वतः धुवून भांडी घासायची, सगळं एकत्र, फॅमिली एकत्र येते बेसिकली.
तिथेच बनवायचं आणि छान. हम्म.
आणि त्याच्या बरोबरीनेच त्यांच्या घरी गाणी म्हटली जातात.
अच्छा.
अख्खी फॅमिली म्युझिकल आहे. म्हणजे वड बाबा गातात, आई गाते, ह्या दोघी गातात आणि त्या सगळे जणांची ठरलेली गाणी आहेत ते बसून. आणि आमच्याकडे पण पूर्वी माझा आत्तेभाऊ होता किंवा आणखीन काय काय होते, ते पण घरी गाणी वगैरे म्हणायचे. तर म्हटलं अरे ही तर दोन्हीकडे एकच पद्धत आहे की घरात काही कार्य असेल की गाणी म्हणूयात बसून.
हं. बरोबर.
तर मला गाता येत नाही अर्थात, जीव वाचवायला सुद्धा गाऊ शकत नाही. पण बाकी <laughs> हा म्हणजे कोणीतरी धमकी दिली की किडनॅप करीन वगैरे, गा तरच सोडीन वगैरे, तरी गाऊ शकणार नाही असं आहे.
जीव वाचवायला. हां, की गा तू. हं. हां, हां.
पण म्हटलं आता आमच्या घरच्या दोघांनाही जर का गाणी आवडतात तर एक गाण्याचा कार्य मैफिल होती आणि त्या मैफिलीच्या अनुषंगाने आम्ही व्याही भोजन टाईप ठेवलं होतं.
हं. अच्छा.
म्हणजे काय केलं होतं तर एकमेकांच्या संस्कृती एकमेकांना ओळख करून देऊ.
हं.
प्रत्येकाने वेगवेगळं आपापल्या पद्धतीचं अन्न बनवलं होतं.
बरं.
म्हणजे टोमॅटोचं सार आणि असं काय काय आम्ही बनवलं होतं, त्यांनी काहीतरी बनवलं होतं त्यांच्या स्कॉटिश पद्धतीने. तिच्या वडिलांनी एक्स्ट्रीमली स्कॉटिश गोष्ट एक आणली होती. काही तिचे मित्र आहेत जे कॅनडाचे आहेत अगदी जन्मापासून, तर त्यांनी तिथले ननायमो
हं.
Nanaimo bars.
ननायमो बार्स म्हणून असतात ते.
Hmm.
प्रत्येकाने आपापली संस्कृती आपापली संस्कृती एकमेकांना ओळख करून द्यायचं असं असं ती संध्याकाळ होती.
अच्छा. हं.
पण ती भारतीय पद्धतीने होती, म्हणजे ती त्याच्यात कपडे आणि हे सगळं भारतीय होतं.
अच्छा.
जो तिसरा दिवस होता तो अगदी कॅनेडियन पद्धतीने होता. ते म्हणजे बार्बेक्यू करतात त्यांच्याकडे, तर सगळं बार्बेक्यू वगैरे केलं आणि त्या दिवशी पण पुन्हा गाणी बिणी होतीच, त्यांची गाणी होती फक्त.
हं. मस्त.
आणि मधला जो दिवस होता लग्नाचा तो आमच्या दोघांच्या पद्धतीने होता. आम्हाला एक तिकडे डीप कोव्ह नावाची एक जागा खूप आवडते आणि पॉला तिथे वाढली आहे.
हं.
ती तिथे लाईफ गार्ड म्हणून काम करायची. तिथलं जे कयाकिंग आणि ह्याचं जी जागा आहे तिथे लाईफ गार्ड म्हणून काम करायची आणि तिथेच ती खेळली आहे आणि हे ते.
हं.
तर ती मला दाखवायला घेऊन गेली होती मी पहिल्यांदा जेव्हा कॅनडाला गेलो होतो आणि मी प्रेमात पडलो त्या जागेच्या. म्हणजे असं इमॅजिन केलं आपण की सह्याद्री पर्वत डायरेक्ट त्याच्यामध्ये डायरेक्ट समुद्रच येतो, म्हणजे बीच नाही, म्हणजे खोल खोल समुद्रच डायरेक्ट खोल, म्हणजे दरीमध्ये समुद्र आहे असं इमॅजिन कर.
हो. हं, हं, हं. किती छान.
तर असं सुंदर जागा आहे ती. तर तिकडे आम्ही भेटलो सगळेजण, तिथे लग्न केलं. लग्न म्हणजे काय, झाडाचा ओंडका होता पडलेला, त्या ओंडक्यावर सगळे सिनियर्स बसले होते, बाकीचे सगळे गवतात बसले होते. आम्ही एका झाडाखाली उभे राहिलो आणि आम्ही फक्त वचन दिलं की कसं एकमेकांचा सांभाळ करू. आणि मग आमच्या आयांनी आमच्या कागदपत्रांवर सह्या केल्या.
किती छान. Paula, how do you describe those three days of your life? Memorable days. In Marathi or in any?
I I mean, तो ते तीन दिवस सगळे परफेक्ट झाले. Everything was exactly how we would have wanted it. माझी आई खूप मेहनत करते <laughs> आणि अ, whatever could have been stressful was very, very small things.
हं.
I think um, overall, the whole point was for our families to have a chance to share and spend time with each other, because today we just don't have time.
Right.
Nobody has time to travel internationally and take out that time. And we thought, you know, a wedding is the perfect excuse <laughs> to force everyone to come and spend time with each other.
हं. एकत्र येण्याचं. हं.
And, um, and it was absolutely seamless. And yeah, everything was just full of love.
हं. पण जेव्हा आम्ही सोशल मीडियावर तुमचे सगळ्यांचे दोघांचे व्हिडिओ असतील, स्पेशली पॉलाचे काही व्हिडिओ किंवा तू जे काही अ, करत असतो stand up असेल तुझे शोज, या सगळ्यातनं सोशल मीडियावरनं एक फॅन बेस तुमचा तयार झालेला आहे. ते काय म्हणतायत? त्यांनाही आनंद होतोय, म्हणजे आम्हालाही आनंद होतोय. आम्ही तुम्हा दोघांना अनेकदा मुलाखतीमध्ये भेटलोय, बोललोय तुमच्यासोबत आणि लग्न केलंय आता, म्हणजे ते असतं ना की आत्ता शिक्कामोर्तब झालेला आहे. अर्थात तुम्ही आधीच केला तो, पण अ, ते फॅन्स, त्यांचं reaction.
Uh, I think they were very surprised. <laughs> खूप खूप लोक, uh, they thought we were already married.
हां.
And when we decided that we'll announce that we are married now, <laughs> we knew that there would be some um, conversation around that, because we have been happily unmarried for so many years.
हां.
The biggest question we knew would come up is why, <laughs> why now?
हं.
<laughs>
हां. हे बरंच विचारत असतील लोकं की आत्ता का केलं?
मी अ, हां, मी मुख्य म्हणजे माझ्या स्टँडअपमध्ये मी ह्याची खूप चेष्टा केली. लग्न समारंभ आपल्याकडे जशी होतात त्याची. तर त्याच्यामुळे मी जर का तसंच लग्न केलं असतं तर मला इतके फटके पडले असते ना.
हां.
अ, कारण माझं वैयक्तिक काय मत आहे की ते असे नवरा नवरी ते ह्याच्यावर उभे असतात त्या स्टेजवर आणि एक लाखो लोक एक आपली जेवत बसलेली असतात आणि लाईन लावून एक एक करून येतात. त्याचा काय अर्थ काय?
आणि त्यात अनेक जण आपल्याला माहितीही नसतं कोण आहे.
त्याच माहिती नसतं, त्यांनाही काही इच्छा नसते. ते आपलं एक आपलं नाही आपलं संबंध जपायचे म्हणून येतात वगैरे.
हां. राइट.
ज्यांना संबंध जपायचे ते आयुष्यभर जपतात. ते फक्त लग्नात किंवा कुठल्या तरी दिवाळीला किंवा कुठेतरी भेटून नाही, तर आयुष्यभर जपतात. आपले जे सगळ्यात जवळची लोक असतात ती एकदम जवळची लोक असतात, ते आपले कायमच जवळ एकत्र राहणारे असतात.
हं.
तर त्याच्यावरचं लग्न समारंभ म्हणजे असा असायला पाहिजे की ज्याच्यामध्ये दोन फॅमिलीज एकमेकांना चांगल्याने ओळखायला लागतील आणि एक फॅमिली होईल.
हं.
तर ते आम्ही केलं. त्याच्याबद्दल खूप फॅन्स खुश आहेत, अनेक फॅन्स खुश आहेत.
अच्छा.
कारण कित्येक लोकांच्या मनात मला माहिती आहे की असंच लग्न करायचं <laughs> होतं, की असं सागर संगीत न करता आपण मजा करू.
हं.
मुख्य म्हणजे त्या ते तीन दिवस आम्ही खूप खुश होतो.
हं. ते गरजेचं आहे म्हणजे मला असं वाटतं.
ते इतकं रेअर असतं ना, मला मी मित्रांच्या लग्नांमध्ये त्यांचंच टेन्शन जास्त, तेच अगदी म्हणजे त्यांची वाट लागलेली असते, त्यांना असं जणू काही त्यांनी खूप मोठा इव्हेंट अरेंज केलाय आणि आता सगळी जबाबदारी त्यांच्यावर आहे.
हां.
प्लस त्यांचे कपडे परफेक्ट नाही. म्हणजे आमचं शॉपिंगही नव्हतं केलं आम्ही.
अच्छा.
आम्ही एक दिवस आधी शॉपिंग केलंय सगळं तिथे.
हम्म.
तिथे जाऊन बघितलं, म्हटलं की आता पाऊस पडला तर आपण हे कपडे घालू, जर का पाऊस नाही पडला तर हे कपडे घालू.
हे कपडे घालून.
असं करून तिथे जाऊन ते काही फोटो जे बघतायत लोक हे परफेक्ट आहेत फोटो, काही फोटो टाकलेत आम्ही, पण ते जे परफेक्ट फोटो वगैरे लोक म्हणतायत की असंच असलं पाहिजे, तो हे ठरवून केलं का वगैरे, तर काहीही ठरवलं नव्हतं.
अजून यायचे आहेत ना फोटो? हां. हम्म.
आम्ही त्यातल्या त्यात लोकांना असं सांगितलं की ऑटम आहे तिथे सीझन, ऑटमचं सीझन आहे, त्याचे रंग एक, एक साधारण एका ह्या रंगातले असतात, ह्या रंगाचं काही घालून या, म्हणजे सूट घाला का, कुर्ता घाला का, हे घाला का, ते घाला का, काही नाही, तीन दिवस हवं ते घाला, पण हे रंग असू देत, एवढंच सांगितलं होतं.
वाह! हम्म.